नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. मग 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे बाजार भाव वाढणार की मग घटणार? 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव 8,500 पार होणार अथवा नाही? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 31 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण 31 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येणार की मग मंदी? आणि अशी कोणती घटना आहे, असे कोणते घटक आहेत की ज्याचा परिणाम 31 ऑक्टोबर पर्यंत कापसाच्या भावावर 100% होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर 31 ऑक्टोबर पर्यंत कापसाचा भाव कसा राहणार? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कास्तकार बांधवांनो, व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, सध्याचे कंडिशन बघितली तर देशामध्ये आपल्याला कापसाचा बाजारभाव सध्या 7200 ते 7800 च्या दरम्यान दिसतोय. मोदी सरकारने कच्च्या खाद्यतेलाचा आयात शुल्क 20% वाढवलं आणि सुगीचे दिवस कापसाला प्राप्त झाले. कापसाचा बाजारभाव 7000 ते 7500 वरून आपल्याला 200 ते 300 रुपयांनी वाढताना दिसला आणि कापसाची भाव पातळी 7200 ते 7800 च्या दरम्यान पोहोचली.
लक्षात घ्या मित्रांनो, जसा सध्या कापसाचा भाव तेजीत आहे अशीच तेजी आपल्याला ऑक्टोबर महिन्यात दिसणार. म्हणजे आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की ऑक्टोबर महिन्यात कापसाच्या भावात तेजी दिसणार की मग मंदी? तर 31 ऑक्टोबर पर्यंत मंदीचं काही चित्र नाही, 100% संधीचं चित्र आहे. म्हणजे 31 ऑक्टोबर पर्यंत कापसाचा बाजारभाव 100% तेजीतच राहणार. आता दुसरा प्रश्न काय की मग 31 ऑक्टोबर पर्यंत कापसाचा भाव जर तेजीत राहणार तर मग 31 ऑक्टोबर पर्यंत कापसाच्या भावात किती तेजी येणार? लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडीचा परिणाम देशातील कापसाच्या भावावरती होत असतो. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मित्रांनो, अमेरिकेमधील सर्वात महत्त्वाची केंद्रीय बँक म्हणजे फेडरल रिझर्व्ह, आणि त्यांनी अर्धा टक्क्यांनी व्याजदर कमी केले तर, आणि अर्धा टक्क्यांनी जेव्हापासून व्याजदर कमी केले तर तेव्हापासून कापसाच्या भावात एकतर्फी तेजी दिसायला लागली. आणि कापसाचा बाजारभाव जो 68 सेंट्सच्या आसपास त्या ठिकाणी खितपत पडला होता तो बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या 74 सेंट्स पर्यंत पोहोचलाय. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, जवळपास 8 ते 9 टक्क्याची ही तेजी, आणि ही तेजी कायम राहणार आहे. आणि ही तेजी ऑक्टोबर महिन्यात दिसणार, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात प्रचंड तेजी या ठिकाणी आलेली आहे आणि या तेजीचे पडसाद येणाऱ्या दिवसात आपल्या देशात सुद्धा दिसणार. शिवाय ऑक्टोबर महिन्यात जिनिंग जेव्हा सुरू होतील तर मोठ्या प्रमाणात मित्रांनो कापसाची मागणी वाढणार. आणि या अनुषंगाने विचार केला तर 31 ऑक्टोबर पर्यंत कापसाच्या भावात या सर्व कारणांमुळे कमीत कमी 300 ते जास्तीत जास्त 500 ची तेजी दिसून कापसाची भाव पातळी 7600 ते 8300 च्या दरम्यान स्थिरावली. आणि अनुकूल परिस्थितीत जर कापसाचा बाजारभाव 8500 पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. म्हणजे ऑक्टोबर महिना कापसाच्या भावासाठी अनुकूल आहे, तेजी त्या ठिकाणी 100% येणार आहे. मग मित्रांनो, आता भविष्यात कापसाचा बाजारभाव काय राहणार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.